मी निकिता भावटे, ABN News Live Marathi चॅनलवर आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. पोलिसांवर विश्वास ठेवा, नाशिक पोलीस आयुक्तांचे जनतेला आवाहन. सर्वसामान्य जनतेचा पोलीस प्रशासनावर विश्वास आणि लहान मोठ्या गुन्हेगारांच्या मनात कायद्याची भीती असणे आवश्यक असून पोलीस प्रशासनाने वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. पोलीस प्रशासनावर विश्वास करून जनतेने आपल्या परिसरातील दहशत निर्माण करणाऱ्या लहान मोठ्या कुठल्याही गुन्हेगारासंबंधित माहिती आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये द्यावी, असे आवाहन नाशिक पोलीस आयुक्त यांनी केले.
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो व कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.